ज्या नेरली तामगाव रोडसाठी सतेज पाटील आणि महाडिक हे एकत्र आले, ज्यांचं एकमत झालं, तो हाच रोड आहे. विमानतळाला लागून असलेला हा रोड आहे आणि विमानतळाचं जे भिंत येते, संरक्षण भिंत, ती या मार्गावरून जात असते आणि म्हणूनच हा मार्ग आहे तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवलेला आहे. हा मार्ग आहे तो इथल्या गावकऱ्यांना पुन्हा एकदा सुरू करून द्यावा याच्या संदर्भातली जी माहिती आहे, या संदर्भातली जी मागणी आहे ती अमल महाडिक आमदार असतील त्यांनी केलेली आहे, त्याचबरोबर सतेज पाटील आहेत त्यांनी केलेली आहे. या दोन्ही नेत्यांचा आहे ते या एका याच्यावरती एकमत झालेलं आहे की पर्यायी मार्ग दिल्यानंतर मग तुम्ही हा जो मार्ग आहे तो पूर्णपणे बंद करावा, कारण या मार्गावरून वाहतूक आहे ती गावकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात होते. हा जर मार्ग बंद ठेवला कायमचा तर खूप मोठा वळसा घालून आहे तो या ठिकाणी नागरिकांना जावं लागतं. अनेकांना देखील हा रोड बंद केलेल्याची माहिती आहे ती दिलेली नाही. आजचा तिसरा दिवस आहे, हा रोड आहे तो पूर्णपणे बंद ठेवलेला आहे, त्यामुळं नागरिकांना, ज्या नागरिकांना माहिती नाही ते या ठिकाणी येतात आणि विचारून पुन्हा एकदा जातात. या संदर्भातली कलेक्टर ऑफिसला ज्यावेळी मीटिंग झाली त्याच्यानंतर हा दुचाकीसाठी मार्ग खुला करण्यासंदर्भातली एक सूचना आहे ती देण्यात आली आहे आणि ज्यावेळी पर्यायी मार्ग तयार केला जाईल त्याच्यानंतर मग या मार्गाच्या नेमकं काय करायचं या संदर्भातला निर्णय आहे तो होणार आहे. मात्र आत्ताच्या घडीला हा चार चाकीसाठी असेल किंवा दुचाकीसाठी असेल हा मार्ग पूर्णपणे बंद आहे आणि हाच मार्ग किंवा या इथल्या गावकऱ्यांना पर्यायी मार्ग द्यावा या मागणीसाठी सतेज पाटील आणि अमल महाडिक यांचं एकमत झालेलं पाहायला मिळते. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.